सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आज विधान परिषदेत चांगलीच जुंपली. मंत्री Shambhuraj Desai आणि अनिल परबांमध्ये खडाजंगी झाली. देसाई मंत्री असताना गद्दारी करत होते अनिल परब म्हणाले, तर गद्दार कोणाला म्हणतो, बाहेर ये दाखवतो, असं Shambhuraj Desai यांनी त्यांना म्हटलं.
आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये, मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
आता काय झोमतंय का कानाला? ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू सांगू का? काय गद्दारी सांगतो? कोणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू काय?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये, मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
आता काय झोमतंय का कानाला? ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू सांगू का? काय गद्दारी सांगतो? कोणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू काय?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये, मराठी
आता काय झोमतंय का कानाला? ऐका ना,
तर आज विधान परिषदेतल्या कामकाजादरम्यान Shambhuraj Desai चांगलेच संतापलेले आहेत आणि अनिल परब यांच्याबरोबर त्यांची ही खडाजंगी झालेली होती.
माणसाचा प्रश्न आहे,
यामध्ये अनिल परब त्यांना गद्दार म्हणाले आणि त्यानंतर काय नेमकं देसाई यांनी या ठिकाणी म्हटलं ते आपण पाहतोय.
काय गद्दारी सांगतो? बाहेर ये, तुला दाखवतो. यायला गद्दार कोणाला म्हणतो रे?
की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थम प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का? की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्राथम प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का?
आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये, मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
आता काय झोमतंय का कानाला? ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू सांगू का? काय गद्दारी सांगतो? कोणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू काय?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
पाहायला मिळाली. काय काय नेमकं झालं?
पन्नास टक्के घर मुंबईत मिळणार का या संदर्भातला किंवा मग सरकारने काय धोरण आखलं आहे का या संदर्भात प्रश्न केला होता. या प्रश्नाला उत्तर देत असताना Shambhuraj Desai हे सरकारकडनं खरं तर उत्तर देत होते आणि ते उत्तर देत असताना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब आणि Shambhuraj Desai यांच्यामध्ये पाहायला मिळालं. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना पन्नास टक्के आरक्षण कोणतेही धोरण त्यांनी आखलं नाही. हा
सीमा, पुन्हा एकदा संपर्क करतो तुझ्याबरोबर, कारण सध्या नेटवर्क नाहीये. सीमा आढे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत आणि काय नेमकी खडाजंगी झाली या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत. आज विधान परिषदेच्या कामकाजादरम्यान मराठी माणसाला मुंबईमध्ये घर मिळावं या मुद्द्यावर अनिल परब आक्रमक झाले होते आणि याच प्रश्नाच्या दरम्यान उत्तर देताना Shambhuraj Desai यांना ते गद्दार म्हणाले आणि त्यानंतर Shambhuraj Desai चांगलेच संतप्त झाले.
की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थ प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का? की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थ प्राधान्याने घर.
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज. Zee चोवीस तास.